सगळे आम्ही रेडी झालोय दादाच्या गणपतीच्या विसर्जनासाठी आणि पुढे बघा किती मस्ती चालू आहे, सगळे डान्स करतायत.
मन भावे तुम्हा वंदितो, ठेव हात मायेचा शिरी.
आता थोडा वेळात बाप्पाचं विसर्जन होणार आहे आणि आम्ही बघा काय करतोय, गुलाल. हे बघा, इकडे सगळं विसर्जनाची तयारी चालू आहे.
मूर्ती सांभाळ बघ, मूर्ती सांभाळ बघ, मूर्ती सांभाळ बघ.
इकडे बघा काय चालू आहे, डान्स. जयकार मोरया, मोरया, लवकर या, मोरया, मोरया. आम्ही सगळे निघालोय. गणपतीचं विसर्जन पण झालंय, खूप छान विसर्जन झालं, मस्त आरती वगैरे केली आम्ही आणि छान विसर्जन केलंय. आता आम्ही निघालोय सगळे घरी जायला. हे बघा, खूप जास्त गर्दी गर्दी होती की नाही पार्थ? खूप गर्दी होती आणि आम्हाला खूप टाइम लागलाय, सो त्याच्यामुळे खूप लेट झालाय आणि आता सगळे आम्ही निघालोय घरी जायला. तर आता आम्ही रिटर्न चाललोय घरी, परत घरी जाऊन आरती करायची आहे.
पागल
काय रे?